नमस्कार, मी सतीश नारायण शिंदे. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस पर्व दुसरे याकरिता माझी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आजी. आजी हे आयुष्यातलं असं एक अनमोल पान आहे ज्यात फक्त भरले आहे लाडच लाड. जिथे प्रेमाच्या ओव्या जपल्या जातात, जिथे प्रेमाच्या ओव्या जपल्या जातात, निस्वार्थ मायाची गोडी भासते आजीच्या प्रत्येक शब्दात. जिथे हसणं हवं असतं रडणंही तितकंच असतं, जिथे हसणं हवं असतं रडणंही तितकंच असतं. आजीच्या गोष्टीत एक वेगळं जग सामावलेलं असतं. आजीकडून ऐकलेल्या कथा एक अमूल्य ठेवा, आजीकडून ऐकलेल्या कथा एक अमूल्य ठेवा. आजीने दिलेला गुळाचा खडा पण लागतो सुकामेवा. आजीच्या हातचं वरण भात, आजीच्या हातचं वरण भात, चुलीवरची खरपूस भाकर, मन तृप्त पंचपक्वान्नाचा ढेकर. आजीच्या शब्दांचं एक वेगळं नवं विश्व असतं, आजीच्या शब्दांचं एक नवं वेगळं विश्व असतं. जेव्हा आजी बोलते तेव्हा वेळ थांबून मनसोक्त ऐकावंसं वाटतं. आजीच्या गोड गोष्टींनी मन भरून जातं, आजीच्या गोड गोष्टींनी मन भरून जातं. आजीच्या सहवासात आयुष्य समृद्ध होतं. आजीचा वाडा आशीर्वादांचा माहेर, आजीचा वाडा आशीर्वादांचा माहेर. आजीच्या कुशीत रमते हसरे बालपण. आजीने शेणाने सारवलेलं साधं पण सुंदर अंगण, आजीने शेणाने सारवलेलं साधं पण सुंदर अंगण, ज्यात आठवणीचं सोनं प्रत्येक पावलात गाणं. आजीचं जातेवरचं दळण दळणं, आजीचं जातेवरचं दळण दळणं, हाती काठी पावलात ठेस तरी गोड हसणं. आजीच्या डोळ्यात एक गोड हसू दिसतं, आजीच्या डोळ्यात एक गोड हसू दिसतं. आजीच्या मायेने शरीराचं सर्व शीण संपतं. आजी असते अथांग मायेची माय, आजी असते अथांग मायेची माय, जशी गरम दुधावरची गोड गोड साय. आजीचं प्रेम दुसऱ्या कुठल्याच नात्यात जाणवत नाही, आजीचं प्रेम दुसऱ्या कुठल्याच नात्यात जाणवत नाही. आजीशिवाय गावात मन रमतच नाही, मन रमतच नाही. डेडिकेटेड टू माय आजी. धन्यवाद.